नमस्कार मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजचा एक महत्त्वाचा अपडेट आहे. कालच आपल्याला माहिती आहे तीस तारखेला मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस कारागृह आणि सोबतच चालक या तिन्ही यांचे मार्क लिस्ट उपलब्ध झालेले आहेत. त्या संदर्भातलाच हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, ठीक आहे, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या Mission Maharashtra Police या चॅनलवरती टाकत असतो. ठीक आहे, बघा आजचा जो विषय हा अतिशय महत्त्वाचा विषय. आता मी मुंबई पोलीस शिपाईचं घेतलेलं आहे, असंच चालकचं आहे, सेम कारागृहाचं आहे, त्याच्यामुळे आपण वेगळं घेत नाही, एकच घेतलंय. ओके, बघा आता याच्यामध्ये मेन मुद्दा काय आहे, डायरेक्ट मुद्द्यावरती जाऊयात आपण, की याच्यामध्ये महत्वाची गोष्ट काय की जे काल तुम्हाला मार्क्स देण्यात आलेले आहेत किंवा जी पीडीएफ आलेले आहेत, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये जर का तफावत असेल, म्हणजे क्वेश्चन सेटमध्ये असू शकतं, कोणाचा सेट ए असेल तिथं बी लिहिला गेला असेल, किंवा कोणाच्या मार्क्समध्ये तफावत असू शकतं, म्हणजे एखाद्याचे शहाऐंशी मार्क्स होते तिथे चौऱ्याऐंशीच झालेले आहेत किंवा पंच्याऐंशीच झालेले आहेत किंवा इतर काही बदल असतील, ठीक आहे, तर तुम्ही काय करू शकता, मुंबई पोलिसांना मेल करू शकता. हा मेल तुम्हाला रात्री नऊ वाजेपर्यंत कंपल्सरी करणं गरजेचं आहे, जर का बदल असतील तर. आणि मेल समजा उशिरा केला तर तो ग्राह्य धरला जाणार नाही. एकतीस एक म्हणजे आजच्या दिवशी रात्री नऊ वाजेपर्यंत हा तुम्हाला मेल करायचा आहे. तो मेल कशावर करायचा आहे तर desk nine recruit cell dot M U M at the rate mahapolice dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्हाला काय करायचं, हा मेल टाकायचा. मग मेल टाकत असताना तुम्ही काय काय करणं अपेक्षित आहे बघा. मेल टाकताना तुम्ही तुमचा जो काही सीट नंबर आहे तो सीट नंबर टाकावा लागेल तुम्हाला. जो काही तुमचा सेट होता ए बी सी डी काय असेल ते, ते मिळालेले मार्क्स, आताच्या याच्यामध्ये आलेले मार्क्स हे तुम्ही मेन्शन करू शकता. इंग्लिश मराठी कसंही तुमच्या भाषेत लिहिलं तरी चालेल, पण ह्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या पाहिजेत. तुमचा सीट नंबर असेल, तुमचा जे सेट असेल तो तुमचा मिळालेले मार्क्स असतील, तुम्हाला अपेक्षित बदल जो आहे तो तो तुम्ही समजता पाठवू शकता या मेल I D वरती. आणि त्याच्यानंतर मग एक दोन दिवसामध्ये या पूर्ण याची तपासणी करून तुमचा रिझल्ट पुन्हा परत शो केला जाईल एक दोन दिवसामध्ये, आणि त्याच्यानंतर मग फायनल लिस्ट वगैरे लागेल. ठीक आहे, म्हणजे हा मुद्दा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तो रात्री नऊ वाजेपर्यंतच करणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर करून उपयोगाचं होणार नाही. म्हणून आपले पोलीस भरती केलेल्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. बाकी आजचा अपडेट कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगायचं आहे. ठीक आहे, आणि लेखी परीक्षेच्या तयारीसाठी आपलं जे मिशन खाकी नावाचं ऍप्लिकेशन आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये पूर्ण पोलीस भरतीची लेखी परीक्षेची तयारी आपण आपल्या मिशन खाकी नावाच्या ऍप्लिकेशनवरती करून घेतलेली आहे. मिशन खाकी ऍप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल, किंवा डायरेक्ट प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही मिशन खाकी नावाचं ऍप्लिकेशन सुद्धा सर्च करू शकता किंवा लिंकवरून जाऊ शकता. ठीक आहे, आजचा अपडेट कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला नक्कीच सांगायचं आहे. धन्यवाद.